Bluetooth disconnected.
Savitri, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
हे पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटेल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतं, आता नाही म्हणू नकोस, हे तुला करावंच लागेल.
अहो पण लोक काय म्हणतील, किती बदनामी होईल आपली, लोक थू थू करतील आपल्या. स्त्रिया या घरातल्या कामावरच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, हे पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा गप्प माझ्या सोन्या, तुला काय हवं, काय रडतोस? अगं बाई, याचं अंग तर लय तापलं या, हे पण घरी नाही, आता मी काय करू?
सावित्री, अगं ए सावित्री, किती रडतोय तुझा बाळ, काय झालंय त्याला?
होय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागलाय, बघ काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं याचं अंग तर इस्तवासारखं तापलं या.
होय ग पारू, आता मी काय करू?
अगं इथं भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलं. नाही नाही, असं होऊ शकत नाही. मग मी आता काय करू, हे पण घरी नाही.
असंच झालंय, याच्या भापण्या बघ किती लाल झाल्यात.
होय ग पारू, मग आता मी काय करू?
अगं अगं तुझं पोरगं लई लई तापलंय, आता रडत बसू नको, वेळ वाया घालू नको, चांगल्या दवाखान्यात.
पारू, चल चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे. हो.
बाबा माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा, याचं अंग इस्तवासारखं तापलंय.
बाई, तुझ्या बाळाला भूतबाधा झाली आहे.
काय भूत, कसली भूतबाधा?
तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलं.
काय? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. तू थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
बाई, तुझ्या बाळासाठी बकऱ्याचं नैवेद्य द्यावं लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल ते करीन, पण माझा बाळ वाचला पाहिजे.
बाई, तुला काही करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटेल तेवढे पैसे देईन, पण माझा बाळ वाचला पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातून 2 वेळा लावत जा.
ठीक आहे बाबा.
बाबा छत्री बाबा की जय हो, छत्री बाबा.
अगं बाई, याचं अजून कसं काही ताप कमी नाही झालं? काल बाबाकडे जाऊन पण काहीच फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो, तुला किती वेळ सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचं अंग काहीच कमी नाही.
त्यावेळी तुला किती वेळ सांगितलंय घरात प्रसूती करू नको म्हणून. अशा वेळी एका आईचा आणि बाळाचा दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहीत आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातातून प्रसूती करताना लाज वाटते, कसं वाटतं ते. त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या, मी कशी करणार होती प्रसूती?
अगं याचं अंग तर तव्यासारखं तपलंय, अशी कशी ग गाफील असती तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा लवकर जा, वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
अहो मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे पहा, याचं कपाळ अगदी थंड पडलंय या. उठ ना बाळा, उठ ना, उठ, तुझी मम्मी तुला बोलवते. उठ ना पिल्लू, उठ, तुझी आई तुला आवाज देते. अहो जरा बघा ना याला काय झालंय, हे आज असा गप्प गप्प का आहे आणि डोळे पण खोलत नाही आहे. उठ ना बाळा, उठ ना. मी शिकेल, मी नक्की शिकेल. मी नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेल, मी नक्की शिकेल, कारण उद्या एखाद्या कोणी पण आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेल, मी नक्की शिकेल.
शाब्बास सावित्री, शाब्बास, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहीतच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंडळ.
अहो तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत नका जाऊ हो.
सगळं विकून खाल्ली या सावित्रीने. कलियुग आहे रे कलियुग. या डोक्यात नाही, तेव्हा पहिला सुमंतरावांना कोणी आपल्या बायकोला शिकवतील का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं, या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही नाही, आता मला काही म्हणू दे, मी मागे हटणार नाही. मी शिकेल, मी नक्की शिकेल.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमॅन, सुमंतरावाचं घर येत आहे का?
सावित्री, तुला दिल्लीतून तार आलाय, तुला दिल्लीला जावं लागेल, तुझा सत्कार होणार आहे.
काय आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते. आज
Congratulation, keep it up. महिलांचा सन्मान वाढवलाय तुम्ही.
आज माझ्या हातात डॉक्टरची ही पदवी नसून उद्याच्या सोनेरी सणाची चाबी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत अंधविश्वास व नकारवृत्तीचे कुलूप लागले होते. मला माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुऱ्याहून न गेले आहेत. मला असं वाटते की स्वप्नाची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्र वसावे, कारण हे पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं अवघड तर आहेच, पण अशक्य नाही.
सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलली. तू शिकून समाजाला धडा शिकविलास. आम्ही काय अनाडी ते अनाडीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार.
धन्यवाद.